30-30 रॅक येत होती, आता ती वर्तमान परिस्थितीमध्ये फक्त 5 रॅक येत आहेत आणि ते महिनाभर हे पूर्ण सैकडो कामगार त्याच्यामध्ये आपला लोहा उचलतात. हे असंरक्षित कामगार आहे. म्हणजे महाराष्ट्र शासनाने यांनी म्हटलं आहे की जेवढं टनेज तुम्ही उचलाल तेवढाच तुम्हाला वेजेस भेटणार आणि त्याची लेवी जे मॅनेजमेंट देणार त्याच्या वेटेज भेटणार, टनेज भेटणार आणि त्याची लेवी जे भेटणार त्याच्यापासून हा माथाडी कामगार ऑफिस चालणार. हा एक कन्सेप्ट आहे. आता यांनी काय केलं, यांच्या षडयंत्र काय राहिला की ते 30 रॅक जे रेल्वेची 30 रॅक येत होती ते 5 झाली, आपोआप जादूनं गायब झाली. यांच्याकडून मिळून हे लोकांना 2 वर्ष अगोदर षडयंत्र असं रचलं की त्या काही कंपन्यांना, हे टाटाच्या कंपन्या आहेत त्यांना यांनी ऑटोमायझेशनचे नाव दिलं सिस्टर एजन्सीला. हे कारणीभूत हे लोक आहेत. नवा इंडेक्स रेट हे मागच्या 3 वर्ष 4 वर्षापासून हे संशोधित आहे, हे यांच्याकडे बनून आहे. म्हणजे जे टनी 30 रुपये भेटत आहे ते तकरीबन 204च्या रेट झालेला आहे, पण हे लोक लागू करत नाही. लिफाफे येतात यांच्याकडे मॅनेजमेंटकडून, हा नवीन रेट लागू करत नाही. म्हणजे तुम्ही जर मोठा मोठा म्हटलं तर 450 कामगार आहेत ह्या नागपूर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आणि याच्यामध्ये स्टील इंडस्ट्रीज आहेत, टाटा, सेल, अनेक इंडस्ट्रीज इकडे माल पाठवतात आणि माथाडी तिकडे काम करतात. जर यांनी नवीन इंडेक्स रेट लागू केला ते सगळ्यांना बरोबर समान काम समान वेतन भेटेल. यांना फक्त 3000 रुपये वेतन आहे मागच्या 1 वर्षापासून. हे कारणीभूत हे माथाडीचे लोक आहेत, बोर्डचे लोक आहेत, चिटणीस साहेब आहेत, धुर्वे साहेब आहेत, ठाकरे साहेब आहेत. मी यांना आज चेतावणी द्यायला आलो. ज्या प्रकारे रामचरित मानसामध्ये त्याच्यामध्ये भगवान श्रीरामांना समुद्राला विनंती केली होती की तुम्ही आम्हाला रास्ता द्या 3 दिवस, ते मानले नाही. आम्ही आज साष्टांग नमस्कार करून यांना सांगतो, जर तुम्ही 7 दिवसाच्या अंतर्गत नवीन इंडेक्स रेट लागू केला नाही, यांना पुनर्वसित केला नाही, आपला षडयंत्र मागे घेतला नाही, यांच्या दाराच्या समोर आम्ही जाऊ, यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल करू. आदरणीय देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या घरा अगोदर पूर्ण परिवार लोकांना कटोरे घेऊन भीक मागू आंदोलन करू, कारण की आता पर्यायच नाही उरला हो साहेब. 1 वर्षापासून आमच्या पोटावर मारून राहिले आहेत ते. आम्ही कटोरा घेऊन भीक मागू आंदोलन करू मुख्यमंत्री साहेबांच्या घरासमोर आणि यांचे जबाबदार हे ठाकरे साहेब, हे चिटणीस साहेब, हे धुर्वे साहेब राहतील अशी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कडून चेतावणी आहे. रोडावर उतरू आणि हा क्रांती आंदोलन होईल अशी आमची घोषणा आहे.